बीड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे वारे जोरात वाहत आहे. आज आपण त्या धर्तीवर आहात. धारूर तालुक्यातील भोगलवाडी जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या धुनकवड पंचायत समितीच्या गणामध्ये चोंडी या गावचे भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून रामलिंग मुंडे यांच्याकडे पाहिले जाते. कारण या राज्याच्या मंत्री पंकजाताईजी मुंडे साहेब यांच्या माध्यमातून काम करीत असताना या धारूर तालुक्याला शोभेल असे भारतीय जनता पार्टीचे त्यांनी काम केलेले असल्यामुळे पंचायत समितीच्या गणामधून त्यांना भारतीय जनता पार्टीने तिकीट देणे अपेक्षित आहे. कारण पहिल्यापासूनच लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या विचारधारेवर चालणाऱ्या चोंडी या गावचे सुपुत्र रामलिंग मुंडे असल्यामुळे सर्वसामान्यांचे कामे करणारा या गावच्या सुपुत्राला किल्ले धारूर पंचायत समितीच्या सभागृहामध्ये पाठवायचे म्हणून चोंडी गावासह धुनकवड पंचायत समिती गणातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची अपेक्षा आहे. रामलिंग मुंडे यांना आपण विचारू, आपण भारतीय जनता पार्टीचे गेल्या 25 वर्षापासून काम करीत असताना निष्ठावंत सैनिक म्हणून आपल्याकडे पाहिले जाते आणि धुनकवड पंचायत समितीच्या माध्यमातून संभाव्य उमेदवार म्हणून आपण पुढे येत असल्यामुळे जर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संधी मिळाली तर आपण निवडणूक लढणार का?
नक्कीच लोकनेते पंकजाताई मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले निर्मलता यांचा आता नवीनच पक्षप्रवेश झाला, त्यांच्या माध्यमातून धुनकवड पंचायत समिती गणासाठी आतापर्यंत लोकनेते मुंडे साहेब आणि त्यानंतर आपल्या महाराष्ट्राच्या रणरागिणी पंकजाताई मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे चोंडी गाव आतापर्यंत भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला म्हणूनच आतापर्यंत अवगत आले. प्रत्येक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला चोंडी गावातून प्रत्येक वेळेस भरघोस मतदान असतंय. त्यामुळे साहजिकच यावेळेस आम्ही चोंडीकरांच्या सर्वांच्या मध्ये यावेळेस आम्हाला धुनकवड पंचायत समिती गणामधून उमेदवारी देऊन लोकनेते पंकजाताई मुंडे साहेब यांनी आमच्या चोंडी गावाला न्याय द्यावा.
साहेब, नंबर 2 चा प्रश्न या हे धुनकवड पंचायत समिती विकासापासून कोसोदूर असल्यामुळे या भागाचा विकास होणे अपेक्षित आहे. परंतु जे लोकप्रतिनिधी म्हणून या गणाला आले त्यांनी हा भाग विकास केलेला असल्यामुळे आपल्याला जर संधी मिळाली तर या भागाचा विकास करून दाखवताल का?
नक्कीच नवतरुण म्हणून आतापर्यंत गावामध्ये असेल किंवा पंचायत समिती धारूरमध्ये असेल, प्रत्येक ह्याच्यामधून एक आतापर्यंत प्रस्थापितांनाच संधी देण्यात आली. नवतरुण म्हणून एक नवीन ह्याच्यामध्ये नवीन उमदीचं हे म्हणून मला संधी दिल्यास नक्कीच या पंचायत समिती धुनकवड पंचायत समिती गणातील प्रत्येक गावाचा प्रत्येक घटकाचा, प्रत्येक ह्यांचा विकास करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करण्यात येईल.
साहेब, शेवटचा प्रश्न या भागातील जनतेने जर संधी दिली आणि पक्षाने तिकीट दिले तर आपण लाईव्ह दिवेकराच्या माध्यमातून श्री धुनकवाड पंचायत समितीच्या गणामध्ये आपण पहिल्या नंबरवर आहात. जर आपल्याला संधी देऊन या भागातील जनतेने विकासरूपी मॉडेल म्हणून विकासाची गंगा आणण्यासाठी पंचायत समितीच्या सभागृहामध्ये पाठवले तर जनतेने टाकलेला विश्वास सार्थ ठरविताल का?
100% त्या गोष्टी जे लोकांच्या अपेक्षा आहेत, सर्वसामान्य लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या लोकांच्या अपेक्षा, त्यांचं जे वंचित राहिलेले समजा कामं, ते 100% आम्ही ते केल्याच्या नंतर.
अरे वा, चोंडी गावासह धुनकवड येथील बहादर जनता माझ्यासाठी पंढरपूरच्या विठ्ठलासारखी दैवत असल्यामुळे या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने आणि पक्ष श्रेष्ठीने धुनकवाड पंचायत समितीच्या गणामधून नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तिकीट दिले तर मी नक्कीच निवडून येईल आणि विश्वास सार्थ ठरेल अशी प्रकार लाईव्ह दिवेकरला माहिती देताना धुनकवाड पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या चोंडी या गावचे सुपुत्र, सर्वसामान्य नागरिकांच्या हाकेला वर मनुष्य धावून येणारे भारतीय जनता पार्टीचे नेते तथा तालुक्याचे नेते तथा राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे साहेब यांचे खंदीर समर्थक रामलिंग मुंडे लाईव्ह दिवेकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिवेकरेज, बीड.